श्रोते हो नमस्कार. नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M. श्रोते हो, आता आपण जाणून घेऊयात विद्यापीठातील बियाणे विभागाकडील ऊस बेणे, गहू, हरभरा आणि सूर्यफूल बियाणे विक्रीबाबत. डॉक्टर नितीन दानवले, प्रमुख शास्त्रज्ञ बियाणे, बियाणे विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या अधीनस्थ असलेल्या मध्यवर्ती परिसरातील विविध विभागाकडे ऊस बीजोत्पादन आणि इतर बीजोत्पादनासाठी उत्कृष्ट दर्जाचे गहू, हरभरा, सूर्यफूल आणि ऊस पिकाच्या विविध वाणांचे बियाणे विक्रीस उपलब्ध आहे. बियाणे, त्यांचे दर आणि वाण याप्रमाणे. गहू वाण समाधान चाळीस किलोची बॅग दर रुपये दोन हजार आठशे. हरभरा वाण फुले विक्रम आणि फुले विश्वराज तीस किलोग्रॅमची बॅग दर रुपये तीन हजार. सूर्यफूल वाण भास्कर दोन किलोग्रॅमची बॅग दर रुपये चारशे. ऊस वाण फुले पंधरा झिरो बारा, को शहाऐंशी झिरो बत्तीस, कोयम झिरो दोनशे पासष्ट, फुले तेरा झिरो झिरो सात, फुले पंधरा झिरो झिरो सहा या ऊस वाणांच्या प्रति एक हजार दोन डोळे टिपरीचा दर आहे. मूलभूत बियाणे रुपये दोन हजार तीनशे प्रति एक हजार दोन डोळे टिपरी. पायाभूत आणि सत्यप्रत बियाणे रुपये दोन हजार सत्तर प्रति एक हजार दोन डोळे टिपरी. ऊस बेणे तोडणी आणि भराईचा दर रुपये एकशे ऐंशी प्रति एक हजार दोन डोळे टिपरी याप्रमाणे अतिरिक्त राहील. अधिक माहितीसाठी संपर्क बियाणे विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. संपर्क क्रमांक झिरो चोवीस सव्वीस दोन त्रेचाळीस तीनशे पंचेचाळीस, झिरो चोवीस सव्वीस दोन त्रेचाळीस तीनशे पंचेचाळीस.